शनिवारी जेव्हा तुम्ही फरशी पुसतात तर त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. अगदी चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. खूप प्रकारच्या वाईट गोष्टींपासून, वाईट अडचणी, संकट यापासून तुमच्या घराचं, तुमचं संरक्षण होईल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ दे ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजकाल नजर लागणं, त्याच्यानंतर कोणाला कोणाचं चांगलं सहन न होणं या गोष्टीचा कुठे ना कुठे चांगला वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे आपल्याला कोणाचं कधीतरी काहीतरी वाईट व्हायला पाहिजे असं काहीतरी मनात ठेवून कधीच काही सेवा, व्रत, उपाय करू नका, कारण त्या गोष्टीचा तुमच्यावर पण कुठे ना कुठे वाईट परिणाम होत असतो. तुम्हाला सेवा करायची, व्रत करायचे, काही उपाय तोटके करायचे आहे हे तुमच्या स्वतःसाठी, आपलं चांगलं व्हावं, माझ्या घ माझं माझ्या घरातल्यांचं चांगलं व्हावं म्हणून आपल्याला करायचे आहे. आणि बघा, शनिवार हा दिवस शनिदेवांचा वार समजला जातो. या दिवशी जे न्यायदेवता म्हणजे शनिदेवांची पूजा करण्याचा बरेचसे लोक पूजा करत असतात. शनिवारी जप, तप, ध्यान, दान हे केल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप पुण्य मिळतं. तर त्याच्यामुळे शनिवारी मिठाशी संबंधित जर तुम्ही काही उपाय केले तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर नेहमी राहते. घरातलं वातावरण सकारात्मक राहतं. म्हणून शनिवारी कुठले असे उपाय करायचे की ज्यामुळे आपल्याला फायदा होईल, नकारात्मक गोष्टींचा आपल्यावर परिणाम होणार नाही, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, मीठ जे आहे ते चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानलं जातं. तर त्याच्यामुळे मिठाचा वापर जर आपण केला तर घरातली नकारात्मक जी ऊर्जा आहे तर ती संपते. आपल्यावर समजा आपल्यावर आपल्या घरावर कुठल्या वाईट नजरेचा, करणी बाधा, वाईट दोष, त्याच्यानंतर दृष्ट लागणे याचा परिणाम होऊ नये म्हणून आपल्याला शनिवारी मिठाचा वापर करायचा आहे. आणि मिठाचा वापर केल्यामुळे आपल्या घरातले जेव्हा हे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते तेव्हा आपल्या घराची ग्रहस्थिती जी आहे ती सुधारते, आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि त्याच्यानंतर घरातल्या सगळ्यांची प्रगती होते. मीठ बघा समुद्रातून मिळतं आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या आहे, तर त्याच्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. लक्ष्मी देवी आपल्या घ घराकडे खेचली जावी यासाठी तुम्हाला वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा मिठाचे खूप उपाय सांगितले जातात. तर आता शनिवारी तुम्हाला मिठाचे काय काय उपाय करायचे? शनिवारी तुम्ही जेव्हा घराची साफसफाई करतात तर तेव्हा ती तुम्ही मिठाच्या पाण्याने करा. म्हणजे साधं तुम्ही फर्निचर पण पुसताय तर पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ टाका आणि त्या पाण्याने तुम्ही फर्निचर पुसा. यासाठी फार काही वेळ लागत नाही. अगदी चमचाभर साधं मीठ किंवा तुम्ही खडा मीठ जर या गोष्टीसाठी आणून ठेवलं तर ते जास्त प्रभावी असतं. खडा मीठ जास्त चांगलं असतं जेव्हा तुम्ही असे काही उपाय वगैरे करता तर तेव्हा त्याच्यासाठी. याच्यानंतर जेव्हा आपण शनिवारी ही गोष्ट खरं रोजच केली पाहिजे, पण रोज जमत नसेल तरी पण तुम्ही शनिवारी तरी कमीत कमी करत जा. तुमच्याकडे झाडू फरशीला मावशी येतात तर त्यांना तुम्ही सांगून ठेवा. मी स्वतः माझ्या घरामध्ये ज्या मावशी येतात फरशी पुसण्यासाठी त्यांना मी सांगितलेलं आहे, एक सेपरेट मी त्यासाठी मीठ ठेवलेलं आहे. मीठ, गोमूत्र आणि गंगाजल या गोष्टी त्यांना माहिती आहे की कुठे ठेवलेल्या आहे. तर जेव्हा झाडू फरशी करायची असते तर त्यावेळेस ते थोडंसं का होईना एवढंसं मीठ टाकतात. तर त्यामुळे तुम्ही शनिवारी झाडू आणि फरशी फरशी करणार करताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर जमल्यास तुम्ही किंचित गोमूत्र पण टाका आणि गंगाजल टाका. हे नसेल तर मीठ नक्की टाका आणि त्याच्याने तुम्हाला लादी करायची आहे, फरशी पुसायची आहे. आणि बघा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता जी आहे ती स्थायी स्वरूपात वास करेल. लक्ष्मी जी आहे ती तुमचं घर सोडून कुठेही जाणार नाही. फक्त गुरुवार सोडून तुम्हाला पाण्यामध्ये मिठाचा हा उपाय करायचा आहे. कळालं? आता दुसरी गोष्ट म्हणजे शनिवारी काचेच्या ग्लासमध्ये थोडंसं मीठ आणि पाणी टाकून ते तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेला तुम्हाला ठेवायचं आहे. काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या घरच्या नैऋत्य दिशेला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते पाणी जोपर्यंत त्याची म्हणजे बघा पाणी आपण खूप दिवस तसं मोकळ्या याच्यात ठेवलं तर ते थोड्या दिवसांनी त्याची वाफ बनून ते पाणी जे आहे ते संपून जातं. बरेच दिवस लागतात, उन्हाळ्यामध्ये लवकर संपतं, पावसाळा हिवाळा त्यावेळेस थोडा वेळ लागतो. आणि ते संपल्यानंतर परत तो ग्लास धुवून वगैरे परत त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे. असं केल्यामुळे व्यक्तीच्या घरामध्ये त्या व्यक्तीच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आणि शक्यतो तो ग्लास जो आहे तो तुम्हाला शनिवारीच भरून ठेवायचा आहे. याच्यानंतर बघा शनिवारच्या दिवशी तुम्हाला पिठाचे गोळे जे आहे ते तुम्हाला माशांना खाऊ घालायचे आहे. म्हणजे तुमच्या जवळपास तलाव असेल, नदी असेल तर तिथे पिठाचे गोळे करायचे आहे आणि ते तुम्हाला टाकायचे आहे की जेणेकरून पाण्यामध्ये जे प्राणी राहतात मासे वगैरे तर हे ते खातील. याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी येते. यासोबतच शनिवारी पितरांना जल अर्पण करायचं आहे. यासोबतच शनिवारी पिंपळाची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे पितृदोष जो आहे तो जातो, पित्र आपल्यावर खुश होतात, पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि शनिवारी तुम्हाला दान सुद्धा करायचं आहे. शनिवारी दान केल्यामुळे आपल्या घरावर येणारे जे संकट आहे तर ते टळून जातात, आपल्या घरातली इडापिडा जाते. तर या गोष्टी लक्षात ठेवा. आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायचीच आहे, पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये बघा त्रिदेवतांचा वास असतो, माता लक्ष्मी, भगवान विष्णू यासोबतच आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. त्याच्यामुळे पिंपळाची जर तुम्ही सेवा केली शनिवारच्या दिवशी तर ती कधीही वाया जात नाही, मोठ्यात मोठ्या अडचणी ज्या आहेत त्या संपतात. त्याच्यानंतर शनिवारी गरजूंना दान नेहमी गरजूंना करायचं आहे, ज्याला गरज आहे त्यांनाच त्यालाच करायचं आहे, नाहीतर उगाच ज्याला गरज नाही त्याला आपण बळजबरी दिलं तर त्या दानाचा काही अर्थ नाही आहे. तुम्ही दान बघा अन्नाचं, कपड्याचं, चप्पल, बूट ह्या तुम्ही दान करू शकता. या वस्तू दान केल्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि बघा शनिग्रह जर आपला व्यवस्थित मजबूत असेल ना तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अगदी गोष्टी ज्या आहेत त्या सहजासहजी होऊन जातात. आपल्याला फारसे कष्ट करा म्हणजे कष्ट करायचे आहे पण कष्टाला साथ सुद्धा मिळते नशिबाची. तर त्याच्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
त्याच्यानंतर शनिवारी शनिदेवांना मोहरीचं तेल आणि काळे तीळ अर्पण करत जा. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही साडेसाती असते त्याच्या त्रासापासून, शनीच्या प्रभावापासून आपला बचाव होतो. प्रत्येक ठिकाणी जिथे शनी मंदिर आहे ना, तर तिथे शनिवारी तुम्ही फक्त जा, तुम्हाला तेल, काळे तीळ, काळी उडीद डाळ, लोखंड या सगळ्या गोष्टी तिथे मंदिरामध्ये मिळतील. लोखंडाचा खिळा ते पण आपण अर्पण करत असतो. तर बघा, आत्ता शनी जयंतीला मी तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर केला होता. मी स्वतः शनी मंदिरात जाऊन त्या गोष्टी अर्पण केलेल्या होत्या. तर आता बघा, एवढे सगळे जे उपाय सांगितलेले आहे यातले जमतील, शक्य असतील ते सगळे उपाय करा. वास्तुदोष दूर होतो, आपल्याला कोणाची वाईट नजर जी आहे ती लागत नाही, कोणाच्या कुठल्याही नजरेचा, नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावर परिणाम होत नाही आणि मग सकारात्मक वातावरण घरामध्ये राहिल्यामुळे घरातल्या सगळ्यांची प्रगती होते. आणि अगदी सोपे सोपे मी तुम्हाला उपाय सांगितले आहे. फार काय करायचं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकून आपल्याला फरशी पुसायची, हे तर तुम्ही करू शकतात. तुम्ही शनिवारी नोकरीला जाताय, आपण बाहेर रोज जातोच काही सामान घ्यायला, समजा नोकरीला वगैरे जॉबवर जाताना कोणी गरजू एकतरी माणूस आपल्याकडे काहीतरी मागायला येतो, त्याला तुम्ही एक रुपया द्या, पाच रुपये द्या, जे असेल ते द्या. पण अशा सोप्या सोप्या गोष्टी जर तुम्ही चालू चालू केल्या ना, मग तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला संकट येत नाही. तर बघा, शनिवारचे हे अतिशय महत्त्वाचे उपाय आहेत, ते तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.